फायनली जय महाकाल भावांनो. भावांनो, आज येणार आहे गणपती बाप्पा, बट त्याच्या अगोदर आपल्याला एक छोटंसं काम आहे नाही का, म्हणजे आपल्याला जायचं आहे सातपूरला. सातपूरला एका कंपनीत जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे तुमच्या भावाचा बिझनेस असल्यामुळे म्हणजे कोणता पण सण वगैरे जर असला तर घरी तर काही बसता येत नाही, नाही का. तर सातपूरला आपल्याला एका छोट्याशा कंपनीत जायचं आहे, तिथं फक्त एक फायर एक्सटिंग्विशर द्यायचं आहे. आणि त्यानंतर आजचा आपला पूर्ण ब्लॉग जो राहणार आहे भावांनो, जे काय आहे ते सगळं गणपती बाप्पाबद्दल राहणार आहे नाही का. म्हणजे कुठं कुठं कोणते कोणते गणपती वगैरे बसलेले आहे नाही का. म्हणजे आता आपल्याला जायचं आहे सातपूरला आणि जाताना येताना जेवढे पण गणपती वगैरे जे दिसणार आहे रस्त्याने, म्हणजे लोक आपल्या आपल्या घरी नाही का गणपती बाप्पा घेऊन जाणार आहे, तर सगळे गणपती बाप्पा तुम्हाला बघायला भेटणार आहे भावांनो. आणि ऑफिसला आपले संकेत भाऊ पण आलेले आहे. आता संकेतनी पण काम चालू केलेलं आहे, तो पण थोडंफार काम आहे ते काम करून घेईल आणि तवर तुमचा भाऊ पण सातपूरला वगैरे जाऊन येईल नाही का. हे बघा, हे नॉर्मली काय आहे 40 एक फायर एक्सटिंग्विशर आहे, तर ते फायर एक्सटिंग्विशर आहे ना, संकेत आहे, संकेत तेवढे बनवून घेईल. तवर भावांनो आपण येऊ सातपूरला जाऊन आणि तुम्हाला प्रवासामध्ये जाताना येताना जे काही गणपती बाप्पा आहे सगळे आज आपण दाखवणार आहे. शेवटपर्यंत भावांनो आपला ब्लॉग बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट नक्की करा भावांनो. चलो जय महाकाल. गाईज फायनली आता निघालोय आपण आपल्या प्रवासाला. चला लवकरात लवकर तुम्हाला दाखवतो रस्त्याने जे काही जेवढे पण गणपती बाप्पा आहे सगळे आज आपण बघणार आहे. चलो हे बघा, बघू शकते तुम्ही मी निघालेलो आहे आता प्रवासाला नाही. हे बघा बरेचसे असे जे मंडळ आहे तुम्हाला बघायला भेटणार नाही का. इथलं तर गणपती काय अजून आलेलं नाही, म्हणजे माझ्या अंदाजे भावानं संध्याकाळी येईल नाही का. पण मग डेकोरेशन वगैरे फुल खतरनाक विषय, भाऊने एक नंबर काम केलेलं आहे. गणपती बाप्पासाठी पण खतरनाक पैसा वगैरे खर्च केलेला आहे नाही का. जागेवर दोन मंडळ आहे नाही का भावानो. इथला गणपती आलाय बट तो मधी नाही का काही, जागेवर दोन दोन मंडळ आहे, काही खरं नाही म्हणून. जे भवानी रोडचे दोन दोन गणपती. चला आता बघतो अजून पुढं. आणि भावांना आता पहिल्यासारखी मजा पण नाही राहिली नाही का गणपतीला. बरेचसे लोक आहे तर काही एवढं करतेच नाही. नाशिकमधलं द्वारका आहे, द्वारक्यामध्ये एवढे सारे गणपती विक्रीसाठी असते ना, एवढे भारी भारी गणपती बघू शकताय तुम्ही. इथं हार वगैरे ते लाल कपडा वगैरे भेटतो नाही का. हे बघा गाईस गणपती. ऍक्च्युली भावना आपण आपल्या मंडळाची मूर्ती पण घ्यायला इथंच येणार आहे. एवढं ट्रॅफिक आहे ना गाईस, सांगताच येत नाही.
हे बघा, फुल गणपती बाप्पा मोरया डायरेक्ट. नाद नाही करायचा. या साईडला पण आहे, दोन्ही साईडला गणपती आहे नाही का. ऍक्च्युली आपण आता सर्कल जवळ, पण इकडे तर काही वाटतच नाही का इकडे गणपती वगैरे बसलेला आहे म्हणून नाही का. बघू शकते एकदम शांतता आहे नाही का. म्हणजे नाशिकमध्ये आता पहिल्यासारखं राहिलं पण एवढं नाही नाही का. पण तरी आपण भावांना तुमच्यासाठी उद्या आपण जाणार आहे लालबागच्या राजाला, तर तुम्हाला दाखवणार पण आहे नाही का तिथं. बघू आता काहीच पुढं आणून काय बघायला भेटतं का नाही का. आता तर आपण सारडा सर्कलला होतो, बट इथं तर काही मूर्ती वगैरे वाटत नाही आहे. आणि माझ्या हिशोबाने सकाळी एकदम सकाळी आहे, त्याच्यामुळं पण एवढी शांतता असू शकत नाही का. एक 11-12 नंतर माझ्या हिशोबाने गर्दी वगैरे होईल. बघू आता काय आहे, काय नाही. मला तर इकडं तर एकदम शांतता वाटते बघा, एकदम शांतता आहे. इकडं फायर ऑफिस आहे पुढं. बघू चला आता बघतो पुढं जाऊन अजून कुठं कुठं आपल्याला गणपती विक्री वगैरे साठी भेटतंय का नाही का. कारण विक्रीसाठी तर द्वारका सिग्नलच आहे, तिथं पूर्ण नाशिक गणपती आणायला जातं नाही का. आणि जे मोठे गणपती वगैरे जे असते हे सगळे गणपती लोक मुंबईला वगैरे जातं नाही का आणायला. आणि पाथर्डी फाट्याला पण आहे भावांनो, तिथं डायरेक्टली म्हणजे गणपती वगैरे बनवतो ना. आणि हे बघा, हे फायर ऑफिस आहे. गाड्या पण एवढ्या जोर जोरात चालल्या आहे. म्हटलं मला गेला धक्का लागून तर का कार्यक्रमच एकदम फिट होऊन जाईल नाही का तुमच्या भावाचं. फक्त आता पुढं काही भेटलं तर भेटलं अजून नाही का गणपती. ऍक्च्युली गाईज आपण चाललेलो आहे सातपूरला, पण तुम्ही बघू शकते का गणपतीमध्ये पहिले किती गर्दी राहायची. आणि हा त्र्यंबकेश्वरचा रोड आहे नाही का, सातपूरला जायचं अगोदर हाच रोड लागतो नाही का. बघू शकते तुम्ही एवढी शांतता प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे नाशिक सिटीमध्ये एवढ्या कमी गाड्या चालू आहे हे मला विशेष वाटतंय. म्हणजे पहिले नाही का लोक सकाळी सकाळी फुल गणपती वगैरे आणायला जायचे नाही का. आणि मंडळ पण खूप कमी झालेले आहे. बघू आपण आता 10 दिवस आहे आपल्याकडे, रोज आपण सगळीकडे फिरणार आहे, कॉलेज रोड वगैरे. आता तर सध्या आपलं काम बघून घेऊ. एक सिलेंडर आपल्याला द्यायचं आहे वाला, आणि हे दिल्यानंतर मग आपण जाऊ आपल्या ऑफिसला. त्यानंतर आपल्या मंडळाचा पण गणपती बसवायचा आपल्याला. चला बघू लवकरात लवकर काय विशेष वाटतं आणि काय नाही आपल्याला आज. हे गाईज फायनली आपलं फायर एक्सटिंग्विशर देऊन झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे भावांनो डायरेक्टली आपल्या ऑफिसच्या प्रवासाला. बघू आता रस्त्यात आपल्याला कुठं गणपती वगैरे भेटते का नाही का बघू. हे बघा, बघू शकते तुम्ही गाईज, आपण निघालोय आता आपल्या ऑफिसच्या प्रवासाला. चलो फिर मिलते लवकरात लवकर सेंटर मॉलच्या तिथं. हे बघा, ओ बापरे, एवढे भारी भारी गणपती आहे ना भावांनो, खतरनाक विषय.
हे बघ, या मॉलच्या साईडलाच आहे, म्हणजे ते एक्झॅक्ट एक्झॅक्ट भावना मॉलच्या शेजारी. आणि हा आहे गाईस सिटी सेंटर मॉलचा रस्ता आहे. एवढी भारी झाडं वगैरे लावली ना, वातावरण खतरनाक आहे. बघू चला आता वेगवेगळ्या रूटला गेलं म्हणजे आपल्याला कळेल नाही का ना. सिटी सेंटर मॉलच्या समोर पण आहे वाटतं बरं का गणपती विकायला वगैरे. हे बघ, इथं फुल गर्दी आहे. भव्य गणेश मूर्ती विक्री, खतरनाक वाईब आहे. फुल गर्दी आहे. भाऊ ही जी बिल्डिंग दिसते का, या बिल्डिंगचं नाव काय माहिती का? The status. म्हणजे लायकी बघून घुसायची असा विषय वाटतं. कोणता पागल होता काय ती बिल्डिंगला नाव देणार आपण. आणि सिटी सेंटर मॉलची पार्किंग आहे. चला आता सिग्नल लागेल, बघू अजून. गणपती तर आहे विकायला खूप आहे, पण पहिल्यासारखी काय मजा दिसत नाही आता मला. ते गर्दी वगैरे फुल गर्दी राहायची नाही का भावांना पहिले. हा city centre, KFC, smart बाजार, रिलायन्स स्मार्ट बाजार. धन्य भाऊ. फायनली आता आपण आलेलो आहे आपल्या स्टुडिओला. एक छोटंसं काम आहे, ते काम दाखवू नाही शकत तुम्हाला, पण एवढं दाखवायचं होतं का आलेलो आहे आपण आता स्टुडिओला. लिफ्टमध्ये चाललोय नाही का गाईस. चलो लवकरात लवकर सगळ्यांना भेटू, निघू लवकरात लवकर. बूम. आम्ही मस्त नितीन भाऊचा गणपती बाप्पा आणायला आपली वसंती घेऊन. बघा प्रभू पण येणार आहे. चलो. कुठे गेले? हे बाई इकडे इकडे इकडे. सो गाईस मूर्ती बघू शकताय, हे बघा खतरनाक विषय. हो घेतली का? गाईस फायनली आपली मूर्ती भेटलेली आहे, बघू शकताय तुम्ही. नितीन भाऊनी घेतली आता. अर्णव भाई आपला.
एक नंबर मूर्ती. बघितली नाही का? हा, चला गणपती बाप्पा. येशू, चप्पल कुठं काढली? मग आता आहे, घालू नको चप्पल. येडे. थांब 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 थांब, नीट ठेव ना. चलो, हळूहळू चाल.
पडतं.
गाईज, फायनली आता गणपती बाप्पा आणलेले आहे आपण नितीन भाऊचा. आता जाऊ ऑफिसला, थोडंफार काम आहे ते करू, त्यानंतर भेटू लवकरात लवकर मंडळाच्या गणपतीमध्ये.